हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. <laughs> आम्ही सध्या टेन्शनमध्ये आहोत, कारण का इकडे पुराची भीती आहे. <laughs> त्याच्यामध्येच आमचं करायचं चाललेलं आहे मस्तपैकी चिकन. त्यासाठी कांदा भाजून घेत आहे, मसाला तयार करायचा आहे ना. कांदा भाजत ठेवलेला आहे. इथं तीळ भाजून घेतलेलं आहे. तीळ असं बारीक करून घ्यायचं, असं मटनला मस्तपैकी म्हणजे चिकनला मस्तपैकी घट्टपणा येतो रश्श्याला. इकडं खोबरं पण भाजून घेतलेलं आहे. इकडं तमालपत्र आहे. इथं ते आहे आपला लसूण. इथं आहे आपलं चिकन. हळद मीठ आणि मसाला लावून ठेवलेलं होतं 2 तासापूर्वी, आता काढले फ्रीजमधून. आणि इकडं कोथिंबीर ठेवलेलं आहे पाण्यामध्ये, निवडून आताच घेतलेली आहे. आता हे मसाला करणार आहे. काय काय घेणार आहे मसाल्यामध्ये माहिती आहे का? कोथिंबीर, खोबरं आणि लसूण ह्याचं वाटण करणार आहे. आणि तीळ आणि हे आपला कांदा ह्याचं वाटण एक वेगळं करणार आहे. कांदा घेते आता मस्तपैकी भाजून. हे असं चाललेलं आहे, म्हणजे मसाला करायचा चाललेला आहे. म्हटलं दाखवावं जरा, मी असा करते मसाला. छान तयारी चाललेली आहे चिकनची. इकडं आपले तमालपत्र पण फोडणीला टाकणार आहे, त्यासाठी तमालपत्र पण घेतलेले आहेत. छान मस्त कांदा घेते भाजून आणि सगळं मिक्सरमधून बारीक करून घेते छानपैकी. चला, हे बघू शकताय मसाला किती म्हणजे छान एकदम बारीक झालेला आहे, स्मूथ एकदम केलेला आहे मी हा मसाला. लसूण, खोबरं, कोथिंबीर आणि कांदा भाजलेला ह्याचं हे वाटण आणि आपलं हे तेल, हे भांडं इकडं आता ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये टाकलेला आहे कांदा, तमालपत्र आणि हिरवं वाटण आता वाट्याला थोडंसं. आणि आता टाकायचं आहे याच्यामध्ये हे आपलं चिकन. शिजवून घेणार आहे ना मी, अगोदर शिजवून घेते आणि मग फोडणीला देत असते. हा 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 चर. फक्त एक शिट्टी केली तरी शिजतं म्हणजे हे. आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, चिकनमध्ये पाणी गरमच टाकायचं. इकडे पाणी गरम करायला ठेवते. आपली ही पाटी आहे आणि हे पाणी आहे मिक्सरचं, का टाकून का द्यायचं है ना. <laughs> आता हे पुरामुळं पाणी आणून ठेवलेलं आहे प्यायचं भरपूर, म्हणून इथं झाकून ठेवलं आहे हंडा.
हे आता हे पाणी गरम झालं की मग टाकायचं ह्याच्यामध्ये मस्तपैकी. तोपर्यंत आपलं हे थोडीशी वाफ येते म्हणजे ह्याला. आणि जास्त नाही शिट्टी, एका शिट्टीतच बंद करायचं, नाहीतर खूप गाळ होतं चिकन. ही अशी पद्धत आहे माझी शिजवायची. तर हे 2 मिनिट शिजू द्या. पाणी गरम झालं का मग टाकूया. चला बाहेर कसं आहे बघूया. बाहेर काय नाही एवढं, इकडं पाऊस वातावरण आहे पावसाचं सगळं बघू शकता. पाऊस नाही आज काय, पण पुराची भीती आहे आणि कुठं तर जायचं पटकन ह्याची पण ते आहे आता ओढ आहे. आलं म्हणजे रात्रीत आला पूर तर काय करायचं, पण पाऊस नाही, सकाळपासून पाऊस काहीच नाही पडला. हे बघू शकताय छान वातावरण आहे मस्तपैकी, वारं पण सुटलंय आणि थंडी पण वाजते. हे बघू शकताय वारं. आणि कपड्याचा तर खूप प्रॉब्लेम, कपडे 2-2 3-3 दिवस झाले सुकत नाहीत. ढग आहे, भरलेला आहे ढग, बघू शकताय. चला आपलं चिकन काय म्हणतंय बघूया. आता एकदम संध्या <laughs> झालेले आहे, 5:30 वाजलेले आहेत. तर मला काय झालंय, एका हातानं आता हलवता येईना. चला आता हे पाणी गरम झालेलं ह्याच्यात टाकून एक शिट्टी करून घेते. चला बघू शकताय मसाला सगळा टाकलेला आहे. आपला हिरवा मसाला, तीळ बारीक केलेलं, धनेपूड, जिरेपूड, चिकन मसाला, तिखट, हळद, हा सगळा मसाला ह्याच्यामध्ये आहे. आणि छान तेलात परतलेला आहे, बघू शकताय तेल सुटायला लागलेलं आहे. आणि आपलं हे चिकन शिजवलेलं हे स्टॉक आहे आणि हे चिकन मस्तपैकी आता टाकायचं ह्याच्यामध्ये. इकडं झालेलं आहे, गरमच आहे, सुक्कं पण करून झालेलं आहे. ओ गरम आहे, सुक्कं पण झालेलं आहे करून. तर रस्साच करायचा आहे. आणि इकडं बिर्याणी पण झालेली आहे करून. चला मी हे टाकून घेते. बघू शकताय मसाला किती छान परतलेला आहे. कसं दिसतंय वेगवेगळं, लाईटचा उजेड वेगळा दिसतोय. तर हे टाकून घेऊया आपण चिकन. वा, छान परतू द्यायचं मसाल्यामध्ये चिकन. बघू शकता शिजलंय, पण फक्त एक शिट्टी केलेली. कोथिंबीर आहे इकडे आपली. वा, सगळा मसाला म्हणजे चिकनला लागला पाहिजे ना. आता आपण हा स्टॉक टाकून घेऊया. हा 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 हा. ह्याच्यात दुसरं पाणी टाकायचंच नाही, टाकलं तर गरम करून टाकायचं. कोथिंबीर घेते टाकून. आणि आता कमी जास्तीला आपलं मीठ बघायचं थोडंसं, कारण काय आपण टाकलेलंच होतं मीठ शिजवतानाच. झालेला आहे स्वयंपाक आता. मस्त कणिक पण मळून झालेला आहे. चपाती करायची. उकळी आली का खाण्यासाठी आपला रस्सा तयार मस्तपैकी झालेला आहे सगळा स्वयंपाक. गरम आहे. चला धन्यवाद. चला या जेवण करायला. मस्तपैकी रस्सा झालेला आहे गरम. घेते वाटीमध्ये. आहा, तरी कशी आली बघितली का? <laughs> हे रस्सा घेतलाय. इथं अळणी आहे, इथं बघताय बिर्याणी मस्तपैकी घेते थोडी. हे त्याच्यात अळणी पाण्यातच केलेली आहे मी, म्हणजे.
बिर्याणी, कांदा, लिंबू ठेवलेलंच आहे इथं. आता चपाती, चपाती पण झाली आहेत, बघू शकता. भाकरी करत आहे. चपात्या वागते छान झाल्या मस्तपैकी. चपाती. आता आपल्याला सुक्कं घ्यायचं आहे. आता पळी तिकडं आहे. भाकरी चाललेल्या आहेत माझ्या, चपात्या झाल्यात, बघू शकते भाकरी चालल्यात. सगळं चिरून ठेवलंय. आता हे घेऊया आपण. इथं सुकी आहे. वा मस्त. कसं काय आजचा मेनू मस्तपैकी <laughs> बिर्याणी, अळणी पाणी चिकनचं, चिकन स्टॉक पण म्हणतात, रस्सा, सुक्कं, चपाती आणि कांदा, लिंबू. लिंबू. झालं पूर्ण जेवण, बघू शकता परिपूर्ण ताट चिकनचं. <laughs> चला या जेवण करायला. धन्यवाद.